नमस्कार मित्रांनो, गुढीपाडव्याच्या सभेमध्ये मनसेनी मराठीचा मुद्दा पुन्हा एकदा उपस्थित केला. बँका असोत किंवा राज्यातली अन्य आस्थापनं असोत, तिथे मराठी भाषेचा वापर झालाच पाहिजे. महाराष्ट्रात ज्यांना काम करायचं आहे त्याला मराठीत बोलता आलंच पाहिजे. ही जुनीच भूमिका पुन्हा एकदा अधिक ठसठशीतपणे मांडण्यात आली. त्याच्यानंतर मनसैनिकांनी कुठे इमारतीचे जे वॉचमन आहेत त्यांना जाऊन धाकदपटशा दाखवला आणि त्यांना मराठीत बोलायला भाग पाडलं. त्यांना बिचाऱ्यांना गुढीपाडव्याची सभा किंवा मराठी चॅनल माहिती नसल्यामुळे त्यांना पहिले कळलं नाही की मराठी का बोलता यायला पाहिजे आणि मग शेवटी मग तडजोड म्हणून की तुम्ही मराठी भाषा शिकत का नाही वगैरे अशा प्रकारे त्यांना दटावून त्यांना सोडण्यात आलं. पण त्याच्या आधी त्यांना धक्काबुक्की करण्यात आली, अपमानास्पदरित्या बोलण्यात आलं. त्यानंतर काही बँकांच्या शाखांमध्ये जाऊन मनसैनिकांनी इथे मराठी बोलली गेली पाहिजे ही भूमिका बँक प्रशासनाला समजावून सांगितली, प्रेमाने समजावून सांगितली आणि त्यांना मराठीत बोलायला की हो मी मराठीत बोलीन, बोलता येत नसेल तर शिकायचा प्रयत्न करीन वगैरे वगैरे अशा प्रकारची त्यांना ऑन कॅमेरा बोलायला भाग पाडलं. आणि तेव्हा लोकांना वाटायला लागलं की आता पुन्हा एकदा मराठीचा मुद्दा महाराष्ट्रात चालवला जाणार. इथे उबाठा सेनेनेही अशाच प्रकारची भूमिका घेतली. त्यांनी पण मागे भैयाजी जोशी यांनी एक वक्तव्य केलं होतं घाटकोपरबद्दल, त्याच्याचा निषेध करायला. पण उबाठा सेनेचं दुर्दैव एवढं की त्यांच्या बॉम्बे स्कॉटिश मराठीला चार ओळी देखील मराठी लिहिता येईनात. आणि मग भैयाजीचं भैया चुकवलं, निदान भैया तरी चांगल्या प्रकारे त्यांना लिहायला हवं होतं, कारण बाकी कोणालाही मराठी भैये म्हणून ते बोलत असतात, पण भैया हा शब्दही त्यांना चुकीचा लिहिला होता आणि वक्तव्याचा उच्चार व्यक्तव्य लिहिला होता. आणि हे ठाण्यामध्ये आणि हे स्वर्गीय आनंद दिघेंच्या पुतण्याच्या बॅनरवर हे असं जर मराठी असेल व्यक्तव्य. आणि आता हे परवा 2-4 दिवसापूर्वी आणखीन कुठेतरी बॅनर लावले याच उबाठा सेनेच्या लोकांनी, त्यांच्या हिंदी भाषिक आघाडीने का कोणीतरी हे केलं होतं, त्याच्यातही चला मराठी भाषा शिकूया आणि त्याच्यातही साधी चूक म्हणजे मराठी भाषेच्या ऐवजी मराठी भाषाच्या शिकवणीला म्हणजे असं जर यांचं मराठी असेल तर मग मराठीनी कोणाकडे बघावं? पण मनसेकडनं अपेक्षा होती आणि त्याच्यातच राज ठाकरेंची एक पोस्ट आलेली आहे की त्यांनी मनसैनिकांचं कौतुक केलेलं आहे, स्वागत केलेलं आहे की माझ्या भाषणानंतर तुम्ही राज्यात सगळीकडे जाऊन मराठीचा मुद्दा बँकांच्या व्यवस्थापनास, कर्मचाऱ्यास सांगितला. आणि त्यानंतर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी माध्यमांसमोर एक भूमिका घेतली की कोणीही कायदा हातात घेऊ नये, म्हणजे कायदा जर कोणी हातात घेतला तर त्याच्यावर पोलीस योग्य ती कारवाई करतील. म्हणजे मराठीबाबत समजावून सांगणं ठीक आहे, पण मराठीच्या मुद्द्यावर जर मारहाण केली, कोणाला जर तोंडाला काळं फासलं, अशा काही गोष्टी केल्या तर मग पोलीस कारवाई करतील. हा मुद्दा देवेंद्र फडणवीसांनी माध्यमांशी बोलताना सांगितला. त्यांनीही हा मुद्दा अमान्य केला नाही की मराठीचा आग्रह धरणं काही चुकीचं नाही आहे, पण कायदा हातात घेऊ नका. आणि ते झाल्यावर मनसेनी एक पोस्ट प्रसिद्ध केले, राज ठाकरे यांचं आपल्या मनसैनिकांना लिहिलेलं पत्र प्रसिद्ध केलं आणि त्याच्यात असं म्हटलं होतं की त्याच्यात देवेंद्र फडणवीसांच्या या वक्तव्याचा उल्लेख करून असं म्हटलं होतं की कायदा हातात घेऊ नका हे बरोबर आहे, पण कायद्याची अंमलबजावणी झाली पाहिजे आणि रिझर्व्ह बँकेचे जर नियम असतील आणि इकडच्या बँका त्याचं पालन करत नसतील तर कायद्याचं पालन होतंय की नाही हे बघण्याची जबाबदारी सरकारची देखील आहे. मुद्दा बरोबर आहे, पण आपल्याकडे लगेच टीका सुरू झाली की पुन्हा एकदा मनसेनी आंदोलन केलं आणि मागे घेतलं. हे कुठलाही विषय सातत्य नाही, विषय घ्यायचा मागे घ्यायचा. टोलच्या मुद्द्यावर असंच झालं, मशिदीच्या भोंग्याच्या मुद्द्यावर असंच झालं. अर्थात राज ठाकरे आणि मनसेच्या कार्यकर्त्यांचं याबाबत वेगळं मत असतं. त्यांचं मत आहे की आमच्या आंदोलनामुळे महाराष्ट्रात टोल माफी झाली, आमच्या आंदोलनामुळे मशिदींवरचे भोंगे उतरले आणि तसंच आमच्या आंदोलनामुळे आता मराठीचा मुद्दा हा बँकांमध्ये आणि जे सुरक्षा कर्मचारी वगैरे आहेत सोसायट्यांचे, त्यातल्याही बऱ्याच सोसायट्यांमध्ये त्या सुरक्षा ज्या एजन्सी असतात त्यांचे मालक मराठीच असतात आणि पोलीस असतात. म्हणजे एक तर निवृत्त पोलीस असतात किंवा ड्युटीवरचे पोलीस असतात आणि त्यांचीच सिक्युरिटी एजन्सी असते. पण त्याच्यात काम करणारे लोक मात्र उत्तर भारतीय आणि हल्ली तर मध्य प्रदेश, झारखंड, ओडिसा या सगळ्या राज्यातनं, पूर्वी उत्तर प्रदेशमधनं जास्त असायचे तर उत्तर प्रदेशचा टक्का कमी झाला आहे आणि त्यामुळे पुन्हा एकदा राज ठाकरेंवर टीका सुरू झाली. पण गमतीचा भाग म्हणजे या सगळ्या आंदोलनात मराठीचा मुद्दा त्याची कोणाला तरी पडली आहे का? मराठीला सुगीचे दिवस, सुगी म्हणजे हल्ली लोकांना सुगी म्हटल्यावर काहीतरी कळत नाही काय आहे सुगी ते, तर सुगी म्हणजे ज्याला भरभराट किंवा त्याचे दिवस कधी येणार हा प्रश्न सगळ्यांना पडणं स्वाभाविक आहे.
कारण मराठीसाठी जे पक्ष आहेत त्यांना जर अशा प्रकारची आंदोलनं करावी लागत असतील की ज्याचा फारसा काही प्रभाव नाही आहे. म्हणजे बँकांमध्ये एकेकाळी ही स्थिती होती की सामान्य लोक आपल्या दैनंदिन कामकाजासाठी बँकात जायचे, लोक पासबुक ताजंतवानं अपडेट करायला <coughs> तिथे बँकात जायचे किंवा फिक्स डिपॉझिटसाठी. आता सगळ्यांच्या हातात मोबाईल आलेत, मोबाईलमध्ये ॲप आलेत, ॲपमध्ये पर्याय असेलही पण लोक इंग्लिशच्या द्वारे वापर करतायत आणि कोणाला काही अडचण नाही आहे. ॲमेझॉन, फ्लिपकार्ट सगळेजण वापरतायत, कोणाला काही अडचण नाही आहे. आणि त्यामुळे या विषयावर आंदोलन करून त्यातला जो उच्च शिक्षित किंवा मध्यमवर्गीय मराठी माणूस त्याला या गोष्टीशी काही आता देणं घेणं उरलेलं नाही, कारण त्यांनी आपली भाषा इंग्रजीमध्ये बदललेली आहे. तो आता इंग्रजीत सफाईदारपणे बोलू शकतो, व्यवहार करू शकतो आणि त्यामुळे कोणी जर त्याच्याशी हिंदीत बोलायला गेलं आणि त्याला जर बोलायची इच्छा नसेल तर तो हे टेलिफोन, टेली बँकिंग वगैरे जे सगळं चालतं त्याच्यावर तो सरळ इंग्लिशचा पर्याय निवडतो आणि इंग्लिशमध्ये बोलतो आणि त्यामुळे त्याला या विषयाचा अप्रूप नाही आहे. दुसरा मुद्दा हे होतो की सुरक्षा कर्मचारी आणि हा विषय झाला, तिथेही मराठी माणसं कामाला काय येत नाहीत हा प्रश्न विचारण्यासारखा आहे. आणि याच्या मागे जर जायचं झालं आणि तिथे खरं तर मराठी माणसासाठी आंदोलन करायची गरज आहे, पण कोणाला ते पडलेलं नाही आहे आणि कोणी ते करणार नाही आहे, कारण मराठीचा मुद्दा कुठेतरी गृहनिर्माण क्षेत्राशी निगडीत आहे आणि कुठेतरी तो रोजगाराशी देखील निगडीत आहे. आज मुंबईमध्ये महाराष्ट्रातल्याच मराठी माणसांना परवडतील अशी घरं नाही आहेत, मुंबईतल्याही मराठी माणसाला परवडतील अशी घरं नाही आहेत. सगळ्या राजकीय पक्षांचे बिल्डरशी संबंध आहेत, अनेक जण स्वतः बिल्डर आहेत, पण मुंबईतली घरं विकत घ्यायची असेल तर 1.5 कोटी, 2 कोटी, 5 कोटी, 7 कोटी काही आकडा, सुरुवात त्याची अगदी छोटी सदनिका घ्यायची तरी 1.25 कोटीच्या खाली तुम्हाला मिळणार नाही कुठेही, अगदी कुर्ल्याच्या बैल बाजारात घेतली किंवा मालवणीला वगैरे जरी घेतली. आणि त्यामुळे जे मराठी माणसाचं पलायन होतंय मुंबई बाहेर, त्यामुळे मुंबईतला मध्यम वर्ग हा मुंबई सोडून केव्हाच गेलेला आहे. जो नवीन वर्ग येतोय आणि आत्ता हे वस्तुस्थिती आहे, सरकार BDD चाळीतल्या लोकांना मोफत घरं देत आहेत, पण त्या लोकांनी ऑलरेडी घरं विकायला काढलेले आहेत की जेव्हा माझ्या ताब्यात घर मिळेल तेव्हा मी किती किमतीला विकणार, कोणाला 2 कोटीला विकायचं आहे, कोणाला 3 कोटीला विकायचं आहे. ही सगळी मराठी माणसं आहेत BDD चाळीतली, जवळपास सगळी मराठी माणसं आहेत. पण सगळेजण ज्या दिवशी त्यांच्या ताब्यात या सदनिका येतील त्या दिवशी त्या कोणत्या किमतीला विकणार आणि मग गावी जाऊन घर बांधणार.
आणि त्यांच्या जागी जे लोक राहायला येणार आहेत ते मराठी नसणार आहेत, हे मी खात्रीपूर्वक सांगू इच्छितो. हे जे सगळे बिल्डरचं प्रस्थ माजलं आहे त्यांच्याकडे राहायला येणारे लोकही मराठी नाही आहेत. मी गुजराती किंवा जैन लोकांकडनं व्हेज नॉनव्हेजचा मुद्दा करून मराठी लोकांना घर दिलं जातं आहे नाही जातं आहे याच्यावर, कारण ती संख्या तुलनेने छोटी आहे. जी म्हाडाची घरं आहेत, जी BDD चाळींची घरं आहेत, जी छोट्या सदनिका आहेत, त्याच्याबाबतचा हा दृष्टिकोन आहे. दुसरा मुद्दा आहे की SRA slum redevelopment, त्याच्यातही जे उद्योग चालू आहेत तिथेही मराठी माणसांना घरं मिळणं मुश्किल झालेलं आहे. आता तुम्ही धारावीला तिसऱ्या मजल्यावर, चौथ्या मजल्यावर, पाचव्या मजल्यावर अनधिकृत राहणाऱ्या लोकांनाही मानवतेच्या दृष्टिकोनातनं 10 लाख 20 लाख रुपयांना किंवा भाडं भरून मुंबईतच जागा देणार आहात, तर याच्यातनं पुन्हा एकदा तीच परिस्थिती येणार आहे. दुसरी गोष्ट, रोजगाराचं हमखास साधन कुठलं असेल तर रिक्षा टॅक्सीवाले. रिक्षा टॅक्सीवाल्यांच्या बाबतीतही आज ही गोष्ट सर्रास दिसतेय की कोणाला रिक्षा परवाने मिळतात याचा काही डेटाबेस आहे का राज्यात? मग त्याच्यातनं अंदाज बांधता येईल की उत्तर प्रदेशचे किती लोक आहेत, बिहारचे किती आहेत, बंगालचे किती आहेत, ओडिशाचे किती आहेत, मराठी किती आहेत. कारण नवीन येणारे प्रत्येक रिक्षावाले हे तर काही मराठी तर अभावानीच दिसतात. एकीकडे महाराष्ट्रात, मराठवाड्यात, पश्चिम महाराष्ट्राच्या काही भागात अनेक ठिकाणी अशी परिस्थिती नाही आहे की लोकांकडे रोजगार आहेत, लोक छोट्या छोट्या पैशासाठी गुन्हेगारी करायला, खंडणी वसूल करायला या सगळ्या गोष्टींकडे कल दिसतोय. राज्य सरकारने गेल्या निवडणुकांच्या आधी एवढी डझनावारी महामंडळ, प्रत्येक समाजासाठी महामंडळ उघडून ठेवलेलं आहे, पण या महामंडळांच्या माध्यमातून तिथल्या आपापल्या समाजाच्या मराठी लोकांना, कारण हे सगळे मराठी लोकच आहेत, त्यांना मुंबईत आणून रिक्षा टॅक्सीचा व्यवसाय सुरू करता येईल का, त्यांना लायसन्स मिळवून देईल का, याच्यासाठी कोण आंदोलन करणार? खरं तर हे सरकारचं काम आहे, पण सरकार जर काम करत नसेल तर मराठीसाठी जन्माला आलेले पक्ष अशा गोष्टी करणार आहेत का? तिसरा मुद्दा येतो की याच्यामध्ये जे फळवाले, भाजीवाले, आणि त्याच्यात एक मला गोष्ट दिसते, हे ट्रॅफिक पोलीस त्यांची वसुली आहे ती होऊ नये म्हणून हल्ली सर्रास सगळे रिक्षावाले जय भीम लिहितात रिक्षावर, कारण त्यांना माहिती आहे जर रिक्षावर जय भीम लिहिलं तर आपल्याला ट्रॅफिक पोलीस त्रास देणार नाहीत, आणि त्यामुळे असं काही लिहिलं किंवा मग जीजस वगैरे लिहितात. म्हणजे मला कळत नाही की अचानक अशा ख्रिस्ती रिक्षावाल्यांची किंवा आंबेडकरी समाजाच्या रिक्षावाल्यांची संख्या अचानक एवढी वाढली कशी? ती संख्या वाढलेली नाही आहे. ही प्रशासनाची जी एक वृत्ती आहे तिला उत्तर म्हणून असं काही लिहिलं, निळा झेंडा लावला की आपल्याला कोणी हात लावणार नाही, हिरवा झेंडा लावला की आपल्याला कोणी हात लावणार नाही. आज दुर्दैवाने अशी वस्तुस्थिती जर होत असेल तर तिथे मराठीसाठीचे जे पक्ष आहेत, शिवसेना, बाळासाहेबांची शिवसेना, उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि राज ठाकरेंची मनसे, या तीन पक्षांकडनं कारण शिवसेनेच्या महापालिकेच्या सत्तेच्या काळातच हे सगळं गोष्ट झालेली आहेत. तेव्हा म्हटलं जाईल की कदाचित त्याला तेव्हा काँग्रेस आणि आघाडी सरकारचं राज्य सरकार जबाबदार आहे, नंतर भाजपाकडचं राज्य सरकार आहे ते जबाबदार असेल. पण या मुद्द्यांवर जोपर्यंत मराठीचा विषय येणार नाही तोपर्यंत आता, आणि त्यामुळे मग मराठीसाठी क्लास काढणार आहेत. कोण जाणार या क्लासला? उद्धव ठाकरे स्वतः क्लास घेणार आहेत का मराठीचे? म्हणजे क्लासला जाणार आहेत का नाही, क्लास घेणार आहेत का? ह्या सगळ्या PRच्या गोष्टी झाल्या. पण खरी जी गरज आहे, आणि इथे मी तामिळनाडूच्या MK स्टॅलिनसारखा मुद्दा मांडत नाही आहे, म्हणजे महाराष्ट्रातनं स्थलांतर होत नाही, पण महाराष्ट्रात जे स्थलांतर होत आहे त्याच्यामुळे महाराष्ट्राचा डेमोग्राफीचा विचार हा केला पाहिजे. आणि तिथे जर महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातल्या लोकांना रोजगार मिळणार नसतील किंवा त्यांची तयारी नसेल रोजगार असायची, किंवा तयारी असेल तर त्यांना संधी मिळत नसेल, तर त्यासाठी आंदोलन करणं, भाजीवाले, फळवाले, रिक्षावाले, जे सगळे धोबी, इस्त्रीवाले, या सगळ्या सेवा क्षेत्रामध्ये मराठीला जर रोजगार मिळाला तरच मराठी टिकणार आहे. अन्यथा मग छत्रपती शिवाजी महाराज की म्हटलं की जय म्हणायचं आणि ठेच लागले की आई गं म्हणायचं, हे जो निकष पार करेल तो मराठी. अशी मराठीची व्याख्याच जर बदलून टाकली तर मग गोष्टी सोप्या होऊ शकतील. दुर्दैवाने हे होताना दिसत नाही आहे. हे व्हायची गरज आहे. आंदोलन सुरू केलं, मागे केलं, याच्याशी मला देणं घेणं नाही आहे, पण म्हणजे या विषयात मला त्याच्यावर एक व्हिडिओ करायचा विषय नाही आहे. पण मराठीबद्दल जसे म्हटलं की मी गेली 15-16 वर्ष इंटरनेटवरचं मराठी आणि ई कॉमर्स माझा मुख्यतः डिजिटल विषय होता, पण तिथलं मराठी टिकावं हा जसा विषय, एक विषय मराठी भाषेचा आहे आणि दुसरा मराठी माणसांना मिळणाऱ्या रोजगाराचा आहे. आणि माझ्या मते महाराष्ट्रातल्या मराठी भाषिक जे भूमिपुत्र आहेत त्यांना मिळणारा रोजगार महत्त्वाचा आहे आणि तो रोजगार आता बँकांमध्ये उरलेला नाही आहे, तो रोजगार आता निम्न क्षेत्रामध्ये आहे, पण तिथे तो रोजगार मिळावा याच्यासाठी मराठीसाठीच्या पक्षांनी प्रयत्न करण्याची आवश्यकता आहे. अन्यथा ही जी धरसड वृत्ती आहे त्याला सेटलमेंट केली वगैरे अशा प्रकारची संभावना केली जाण्याची शक्यता आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.